आज आहे रविवार, त्यात मुलांना सुट्टी, गणपती बसलेत गणपती बसलेत त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज करता येत नाही, पण रविवार असल्यामुळे मुलांना खायचं आहे झणझणीत. पण करणार काय, त्यासाठी मी एक रेसिपी बघ करणार आहे, मिसळ पाव. नमस्कार सर्वांना, मी वैशाली, माझ्या ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला करूया सुरुवात आपण मिसळ करायला. तर ही मी पाव किलो मटकी भिजवून घेतली, त्याला मी घरीच असे मोड आणलेत मटकीला. ह्या ही मटकी, हे मोठे चार कांदे घेतलेत, हे मोठे चार टोमॅटो घेतलेत कापून, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे किसून घेतलेत मी, लसूण थोडासाच घेतला आहे, एकच तो एक लसणाचा कांदा घेतला आहे, थोडंसं अद्रक, हे लाल तिखट, मिसळ मसाला, कश्मीरी लाल, हळद आणि कढीपत्ता. हे धुतलेली मटकी टाकूयात आपण ह्याच्यामध्ये. याच्यामध्ये टाकूयात आपण मीठ, मीठ टाकू एक चमचा, आपल्याला नंतर मीठ टाकावंच लागणार आहे. मीठ एक चमचा, हळद, हळद एक चमचा टाका आणि हे एक चमचा तेल. आणि पाणी. आपण आता हे कुकरचं झाकण लावूया आणि फक्त याची एक शिट्टी होऊन द्यायची. चला तर आपण मसाला जो असतो मिसळचा तो आपण तयार करूया. हे आपण किसलेलं खोबरं आहे ना, ते आपण घेऊया. ते थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. हा थोडंसं आपण खोबरं असं भाजून घ्यायचं चांगलं. आता हे बघा, हे मी खोबरं असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण कांदा भाजायचा, त्यासाठी आपण दोन चमचे हे तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की हा आपण कापून घेतलेला कांदा आहे तो याच्यामध्ये टाकायचा. तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्याला हा कांदा असा लाल करून घ्यायचा आहे, जास्त कच्चाही नाही ठेवायचा आणि जास्त लालही नाही करायचा. ह्या स्टेपला असा कांदा आला की मग आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात. लसूण मग सांगितल्याप्रमाणे लसूण एकदम कमी घ्यायचा, छोटासा अद्रकचा तुकडा. आणि आता काय करू आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकू. हे मगाशी मी कापून घेतले टोमॅटो, ते टाकून घेऊ.
आता काय करूयात आपण, याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकायचं, जेणेकरून याच्यातला जो टोमॅटो आहे ना तो पटकन असा त्याचा गाळ होऊन जाईल. हे बघा, आता आपण मीठ टाकल्यामुळे ना असा टोमॅटोचा गाळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला बऱ्यापैकी हा झालेला आहे. आता आपण काय करायचं, मगाशी जे आपण खोबरं हे भाजून घेतलेलं आहे ना ते पण खोबरं आपण याच्यामध्ये टाकूया आणि फक्त एक दोन तीन सेकंद असं हलवून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूयात आपण. हे झालेलं आहे सगळं व्यवस्थित. चला बंद करून घेऊ आपण आता आपण हे. आता हे मिश्रण आपण थंड झालं ना की आपण मिक्सरमधून हे वाटून घेऊया. करून घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये ओतूयात. मटकी शिजलेली आहे, हे बघा, हे याच्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतून घेऊया. आता कसं असतं, मिसळ म्हटलं की तेलाचं प्रमाण हे जास्त आलं, त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे एक फुलपात्र ना हे मी तेल घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये टाकूयात साखर. तर साखर का टाकायची, मिसळ म्हटलं की एकतर हे झणझणीत असतं आणि कोणाला तिखट खायची सवय असते नसते, हे साखर टाकली ना की तो तिखटपणा जरा ॲडजस्ट व्हायला मदत होते. साखर टाकली, आता आपण याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि हा आपला वाटलेला मसाला. हा मसाला टाकला ना, हे बघा हा असा परत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठलाही व्हेज नॉनव्हेजचा मसाला आपण जेव्हा वाटतो ना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी करायचं. जास्तीत जास्त काय करायचं, न पाणी टाकता मसाला वाटायचा प्रयत्न करायचा. का तर असा मसाला आपण भाजायला लागला ना की आपल्या चेहऱ्यावर उडतो किंवा कपड्यांवर उडतो, हे टाळण्यासाठी कधी पण मसाला वाटताना पाणी नाही टाकायचं. हा मसाला बिलकुल आपल्या अंगावर उडत नाहीये, हे बघा काहीच नाही, फक्त भाजला जातोय मसाला, हा अजिबात उडत नाहीये. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल, हे कलरसाठी, आणि मिसळ मसाला. मटकी शिजवताना आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं त्याच्यामध्ये मीठ आहे, पण आता हे आपण थोडंसं पाणी ओतल्यामुळे जरा मिठाची गरज आहे, म्हणून आपण काय करायचं, थोडंसं वरून असं मीठ टाकायचं. किती मिसळला असा कलर सुरेख असा आलेला आहे, हे बघा. अजिबात मसाला आपल्या अंगावर उडत नाही आणि कलर पण बघा किती छान आलाय मसाल्याला. आता ही आपण कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली आहे ना मटकीला, मग ही मटकी आपण याच्यामध्ये ओतून घेऊ.
बघा अशी उकळी यायला लागलेली आहे हळूहळू. आणि हा कट बघा छान दिसतोय ना. हे बघा आता मिसळला छान अशी उकळी आलेली आहे आणि कटही छान असा आलेला आहे, एकदम लाल भडक. हे बघा आता आपण इंडक्शन बंद करून टाकू. जरा लाल ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.